मलाई खाणारे अधिकारी मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. टेबला घालून मलाई खाणारे अधिकारी मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. विद्यार्थ्यांचं जाणीवपूर्वक शोषण करणाऱ्या अधिकाऱ्यांचा धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो. अरे या दरोडेखोर सामाजिक न्याय विभागाचा
धिक्कार असो, धिक्कार असो.
अरे सामाजिक न्यायमंत्री राजीनामा द्या,
राजीनामा द्या, राजीनामा द्या.
गृहपालांपासून ते सचिवांपर्यंत सर्व अधिकाऱ्यांची हकालपट्टी झालीच पाहिजे,
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
सर्व दोषी अधिकाऱ्यांवर कारवाई झालीच पाहिजे,
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
मलाई खाणारे अधिकारी मुर्दाबाद,
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
टेबला घालून मलाई खाणारे अधिकारी मुर्दाबाद,
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
विद्यार्थ्यांचं जाणीवपूर्वक शोषण करणाऱ्या अधिकाऱ्यांचा धिक्कार असो,
धिक्कार असो, धिक्कार असो.
अरे या दरोडेखोर सामाजिक न्याय विभागाचा
धिक्कार असो, धिक्कार असो.
अरे सामाजिक न्यायमंत्री राजीनामा द्या,
राजीनामा द्या, राजीनामा द्या.
गृहपालांपासून ते सचिवांपर्यंत सर्व अधिकाऱ्यांची हकालपट्टी झालीच पाहिजे,
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
सर्व दोषी अधिकाऱ्यांवर कारवाई झालीच पाहिजे,
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.